एक गावरान माणूस आहे. थडीपवनी पुनर्वसन येथून माझी शेती खेडी शिवारामध्ये आहे. आमच्या समोरच्या शेतीवाल्यानं आमचा शिवचा रस्ता, सरकारी शिव त्याने ताब्यात घेतली आहे आणि त्याने पूर्ण तहसीलदार, नायब तहसीलदार, SDO पुरे खरीदले आहे. त्याच्यामुळे तो आमचा रस्ता आम्हाला मोकळा करून देण्यास आज तहसीलदार, नायब तहसीलदार, SDO सांगते की आज देतो, उद्या देतो. 4 महिने झाले साहेब, अजूनसुद्धा आमचा रस्ता मोकळा झाला नाही. त्याची जर चौकशी लवकर झाली नाही, रस्ता मोकळा करून जर भेटला नाही, तर मग त्याच्यानंतर आम्ही सगळे आमच्या घरचे तो उपोषणासाठी बसू. आणि जोपर्यंत आमचा रस्ता मोकळा होत नाही, हे शिव आम्हाला भेटत नाही, तोपर्यंत आमचं उपोषण सगळेचं, लहान मोठ्यापासून सगळेचं उपोषण चालू राहील. तहसीलदार त्या दिवशी, परवाच्या दिवशी आला, त्याने सांगितलं, त्याने विचारलं की तुम्ही कोण्या निर्णयामुळे शेती पेरली नाही? तर आमच्या मोठ्या भावानं सांगितलं की म्हणे इथं बैलबंडी येऊ शकत नव्हती. तर तो तहसीलदार म्हणत होता की तुम्ही उरावर आणायला पाहिजे होते गाठोडे ओझे, मग शेती पेरायला पाहिजे होती. हे ह्या तहसीलदाराचं बोलणं शोभलं काय? हे फक्त आम्हाला आमच्या ह्या शिवचा निर्णय मिळाला पाहिजे. आणि तिथून पूर्ण खेडी पुनर्वसनपर्यंत हे शिव तर एकदम वर्धा नदीपर्यंत पूर्ण शिव गेली आहे. आणि ही सर्व दोन्ही इकडून शिव ह्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी घेतली आहे. तर हे शिव फक्त आम्हाला आमच्या रस्ते मोकळे करून देण्यात यावे, ही फक्त आमची शासनाला मान्य, म्हणजे शासनाला मागणी आहे. बाकी एवढं काही तेवढं हे नाही आहे. फक्त त्यानं, हां, पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे त्यानं कंपाऊंड जे घातलं आहे ते कंपाऊंड मोजणी न करता, त्यानं मोजणी न करता जनार्दन जाने, संजय उमरकर या दोघांनी, दोन्ही शेतकऱ्यांनी ते मोजणी न करता कंपाऊंड घातले आहे. तिथून बंडी बैलसुद्धा येऊ शकत नाही, तर ट्रॅक्टर काय येईन? आजची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक कास्तकाराजवळ जोडी नाही, पण ट्रॅक्टरशिवाय पर्याय नाही. बंडी बैलच येत नाही तर ट्रॅक्टर कुठून येईन? त्याच्यामुळे आमची ही 8 एकर शेती 4-5 जणा मिळूनची पूर्ण पडीत आहे. आज त्याच्यावर जर आम्हाला आमचे काय खाणार आहेत, कोणाजवळ फक्त 2 एकर आहे, 3 एकर आहे, पूर्ण पडीत आहे, तर त्याची भरपाई शासनाने करून देण्यात यावी ही विनंती. पण रस्ता पूर्णपणे आम्हाला मोकळा करून मिळाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही, ही माझी विनंती, ही माझी विनंती.
त्यावर तुम्ही काय सांगू?
तहसीलदारांना आम्ही इथं 4 दिवसापासून उपोषणाला बसलो आहोत, पण तहसीलदार, नायब तहसीलदार कोणच कोणत्याच प्रकारे कारवाई केली नाही. इथं आले होते तहसीलदार, पण त्यांनी कोणताच असा ठोस पाऊल उचलला नाही आहे अजून.
त्या तहसीलदाराने काहीतरी तुम्हाला असा मार्ग सांगितला असेल?
मार्ग फक्त एकच सांगितला, मोजणी होऊ द्या.
मोजणी किती दिवस?
म्हणजे आम्ही जून महिन्यापासून पत्रव्यवहार करून राहिलो. हे शिवपांधन रस्ता आहे, त्यांनी अतिक्रमण केला, आम्ही पत्रव्यवहार केला आहे तहसीलदार, नायब तहसीलदार, पण ते लोक अतिक्रमण काढून नाही राहिले. माहिती असं असे झाला, हे आमच्यासोबत खेळ करून राहिले तहसीलदार, नायब तहसीलदार. आम्हाला इथं मरण्यासाठी बसवलं आहे त्यांनी.
या विषयावर तुमचं काय मत आहे?
बघा, वल्लोपार्जीची जमीन आमची, वल्लोपार्जीचा रस्ता शिवपांधन आतापर्यंत कोणी ह्या माझ्याचबरोबर शिकलेला आहे, यांनी आज माझा रस्ता अडवला आहे करणं.
त्यांनी कशासाठी अडवलेला आहे रस्ता?
शिवपांधनवर त्यांनी तार कंपाऊंड टाकला ना,
अतिक्रमण केलं.
अतिक्रमण केलं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की शिव शेजार जे आहे आमच्या बाजूनं, त्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केलं.
अतिक्रमण केलं. हा. न मोजता.
बोला. जोपर्यंत आम्हाला इथे न्याय मिळत नाही, ज्यांनी अतिक्रमण केलं आहे त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई करत नाही आणि आमच्या शेतजमिनीची जो आमचा नुकसान भरपाई आहे हे पूर्णपणे आम्हाला भेटत देत नाही शासन, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
हे जे उपोषण ठेवण्यात आलेलं आहे पांधन रस्त्याबद्दल, यावर तुम्ही मोजमाप करण्यासाठी जे तुम्ही हे करत मोजमापणी करत आहे, तर त्यावर तुमचं काय मत आहे?
भूमी अभिलेख कार्यालयाकडून त्यांच्या कर्मचाऱ्याकडून मोजणीचं काम चालू आहे. 16 तारखेला त्यांनी ममदापूर शिवारातला एक साईड मोजणी केलेली आहे. काल पाऊस आल्यामुळं ते मोजणी करू शकले नाही आणि आज खेडी शिवारातला मोजणी चालू आहे. त्यांची मोजणी झाल्याच्यानंतर त्यांचा जो काही अहवाल राहील त्या अहवालाच्या आधारावर परिपूर्ण विचार करून मग त्यानंतरच रस्त्याची कारवाई करता येईल.